निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे व हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले आहे. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. आठवड्याभरात आमच्या समस्या मार्गी लागल्या नाही तर कणकवली येथे महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला आहे. हिंदळे गाव विद्युत वितरण कंपनीच्या आचरा विभागात येतो. तळेबाजारवरून आचरा विभागाकडे वर्ग केल्यापासून सतत विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पुरा मे महिना दिवसा रात्री सतत लाईट येत जात होती. काही वेळ आपल्याकडून रात्री 1 वाजता सुरू झालेली पॉवर चालू केली जात नव्हती. नुकताच पाऊस सुरू झाला आहे तरी पहिल्याच पावसात आपल्या यंत्रणेचे 3 तेरा वाजलेले आहेत. तुटपुंजी सामुग्री आणि फाटलेले ग्लोव्ज घालून कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्या जीविताची महावितरण कंपनीला अजिबात चिंता नाही. येत्या 8 दिवसात पोयरे, मुणगे, हिंदळे आदी गावातील विद्युत सेवा सुरळीत करा, अन्यथा तिन्ही गावचे ग्रामस्थ सब डिव्हिजन कणकवली येथे आंदोलन छेडणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. हिंदळे लोकनियुक्त सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला आहे. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते.
आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, पण त्यांना साधारण त्यांना हँडग्लोव्ह तरी चांगलं ते.
नाही नाही, आम्ही 6 6 7 7 महिन्याला देतो ते.
लोकांना द्यावे लागेल.
नाही, देतो आम्ही, देतो
बघा, वस्तुस्थिती आम्हाला दाखवली त्यांनी वायरमननी.
देतो.
शेवटी ग्रामस्थांनी वायर हे द्या
आम्ही हँडग्लोव्ह त्यांना वायरमनाला घेऊन दिले ग्रामस्थांनी आम्ही काय
नाही नाही, तसं काय नाही.
या ह्याच्यात तू काम करू नको.
नाही नाही, आम्हाला पण काळजी आहे ना शेवटी.
असं आहे ना, मग ते अधिकाऱ्यांनी तुमच्या निदर्शनास आणलं पाहिजे होतं ना. तिथल्या मिडगावच्या मॅडमनी या ज्या काही त्रुटी आहेत त्या तिला देऊ शकत नसतील तर आपल्या वरच्या अधिकाऱ्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे ना.
हा हा, कॉन्टॅक्ट करायला पाहिजे.
नुसतं स्तब्ध बसून राहणं चालणार नाही.
होते
त्यांना तुम्ही कल्पना द्या.
प्री मान्सून जे आमचे लोक एवढे कोऑपरेटिव्ह आहेत, जबरदस्त, कुठचं झाड तोडायचे काय तोडायचे कशा, पण एकटा माणूस तो काय करणार ना, कुठे कुठे काय काय करणार.
एकदम वायर पण आला अमुक ठिकाणी आहे, झाड तोडायचे आहे, आम्ही हजर असतो.
तर त्या दृष्टीने मे महिन्यात प्री मान्सूनचं हे केलं ना, आमची कंप्लेंटच येणार ना हो तुमच्याकडे.
एक मात्र तो काम मात्र चांगला करतो. बस ज्याला गरज लागली ते आम्हाला ग्रामस्थांना पण तो सांगतो, बाबा या आम्ही जातो, वायर किंवा झाड पडलं, वायर तुटली तर आम्ही जातो ना.
नाही, येण्यामागचा उद्देश हाच, नाही तर आजपर्यंत आम्ही हिंदळे गाव तरी कधी असं केलं नाही.
हा, बाकी तेव्हा अजूनपर्यंत आलेलो नाही इकडे तुमच्यापर्यंत.
नाही, आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन देतो तिथे थांबायला बेडगावमध्ये आणि लाईन स्टाफ बरोबर हे कोऑर्डिनेट.
पण आपली ड्युटी करून तुम्ही जरी बाजूला गेला तरी कोणी तक्रार येणार नाही.
हो.
पण ड्युटीत जर तुमच्या कमतरता कुठेतरी ग्रामस्थांना भासत असेल, मग शेवटी लोकांना तुम्ही हेडक्वार्टरलाच राहा, हा नियम येतो ना शेवटी.
हो हो.
मग मग त्या अधिकाऱ्यांना वाईट वाटतं नाही.
नाही, आपण नोकरी पत्करली म्हणजे ठराविक.
तुम्ही जर आता सावंत साहेब होते ना तिथं, सावंत साहेब होते ना, भिरवंड्याला जायचे रात्री, पण रात्री 11.
गेले 5-6 महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. 8 दिवसाचे त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. 8 दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.